चला पहा, समोरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, तेहतीसावा प्रश्न आहे. आतापर्यंत तेहतीस प्रश्नापैकी आपण दहा एक प्रश्न पाहिले आहेत. ओके, एका व्यक्तीने नऊ हजार नव्वद रुपयांचा फ्रीज विकल्यामुळे त्यांना शेकडा दहा तोटा झाला, तर त्या फ्रीजची खरेदी किंमत किती आहे? असले प्रश्न या ठिकाणी जास्त वेळ लागणार नाहीत. ओके, नफा तोटामधले प्रश्न येऊ शकतात अशा पद्धतीने हे असतात ते. तर नव्वद नव्वद काय करते, त्यामुळे त्या शेकडा किती झाला दहा टक्के तोटा. ज्यावेळेस टक्के हा शब्द येत असतो त्यावेळेस आपला शंभर घ्यावे लागतात ते. पण नेमकं शंभर कुठं घ्यावं किंवा शंभरामधून कधी कमी करावं हे माहीत राहत नसते. दहा टक्के तोटा म्हणजे शंभरमधून दहा गेले नव्वद उरतात ते. ओके, आता एक लक्षात ठेवायचं मित्र हो, इथंची या ठिकाणी नव्वद नव्वद, ओके, नव्वद नव्वद किती टक्के तोटा झाला, दहा टक्के तोटा. नव्वद शंभर, शेकडा म्हणजे शंभर, दहा टक्के तोटा म्हणजे मित्र हो नव्वद घ्यायचे. ओके, शंभरमधून दहा काढले नव्वद राहतात ते. आता काटाकाटी करायचे, हा शून्य कटलाय, हा शून्य कटलाय. ओके, नऊ एक नऊ, नऊ एक नऊ, शून्यला शून्य, नंतर नऊ एक नऊ आणि इकडे शंभरावरचे दोन शून्य इथे देऊन टाकायचे. ओके, अशा पद्धतीनं या ठिकाणी एकक दशतक हजार दहा हजार शंभर, कुठं आहे बा दहा हजार शंभर, पर्याय क्रमांक एक या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे. पाच क्षणी उत्तर येते. शेकडा आणि नफा तोट्यामधले प्रश्न आहेत ते सोप्यात, शेकडेवारीमधले प्रश्न समीक्ष स्वरूपामधले आहेत प्रश्न. ओके, हे पाहण्यासाठी व्हिडिओ चॅनलला काय करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. हे व्हिडिओ आपले आपण या ठिकाणी शिकवण्याचा प्रयत्न करणार आहोत. बघा, तीनशे मीटर लांबीची एक रेल्वे गाडी एक सिग्नल किंवा स्तंभ म्हणजे खांबाला चोवीस सेकंदामध्ये ओलांडते, तर तिची तासी वेग किती असेल? म्हणजे एक खांब असा उभा आहे आणि ते खांबाला ओलांडण्यासाठी लांब अशी किती तीनशे मीटर लांबीची आहे आणि त्यावेळेस ते खांब उभा असतो, तो जात असतो, त्यावेळेस या इंजिनापासून तर शेवटच्या डब्यापर्यंत जाण्याचा तिचा जे प्रतिवेग आहे तासीने, ते किती वेगामध्ये जात आहे असं त्याने प्रश्न सांगितला आहे. इथं खांब आहे तो ओलांडते ला इंजिनापासून तर शेवट डब्यापर्यंत ओलांडते असा त्यांचा अर्थ होतो, तो प्रश्न होतो. ओके, इथं काढायचं काय नसते, आपल्याला वेग काढायचा, वेग. आणि वेग काढण्यासाठी आपलं अंतर महत्त्वाचं आहे. मग अंतर किती आहे, अंतर आहे तीनशे. ओके, मग नंतर चोवीस सेकंदामध्ये, चोवीस सेकंदामध्ये म्हणजे किती चोवीस लिहून टाकायचे. आता एक याच्यामध्ये सूत्र येते मित्र हो, इथं अठरा छेद पाच, पाच छेद अठरा किंवा अठरा छेद पाच. ओके, आता काटाकाटी करायची. आता नऊच्या पाड्यामध्ये अठरा आहेत आणि नऊच्या पाड्यामध्ये चोवीस आहेत का? जर नसतील मित्र काय टेन्शन नाही. अशा पद्धतीने काटा पाचच्या पाड्यामध्ये तीस तीनशे नाही तर पण पाचने तीनशेला भाग जातो आणि दोनाने किंवा तीनाने सुद्धा अठराला चोवीसने भाग जातो. ओके, मग भागायचे या ठिकाणी तीन न भागू, तीन पाचशे पंधरा, तीन सक तीन सक अठरा, तीन सात एकवीस, तीन आठ चोवीस. ओके, आठ आले, वर किती आता सहा येतं. या सहाचे आपण काय करूया, निम्मे करूया. ओके, सहाचे निम्मे केले तीन झाले, याचे निम्मे केले चार झाले. ओके, इथपर्यंत योग्य. आता आता काय करतो, पाच न भागवता, पाच एक पाच, पाच सक तीस. ओके, साठ आले. आता दोघांचा गुणाकार करून घेऊ. होता एकशे किती आलं ऐंशी भागिले किती चार, चार एक चार, चार चौक किती आले सोळा, किती उरतात ते या ठिकाणी दोन उरतात, चार पंचे वीस, म्हणजे याला किती पंचेचाळीस उत्तर. म्हणजे ते तासी वेग किती असेल, तासी वेग आहे पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास वेगाने ती धावणारी आगगाडी आहे. तासी चाळीस किलोमीटर वेगाने जाणाऱ्या चारशे मीटर लांबीच्या मालगाडीस चारशे मीटर लांब फूल ओलांडण्यास किती वेळ, इथं टाइम विचारला त्याने, टाइम. ओके, किती वेळ लागेल म्हणते, म्हणजे वेळ सेकंदामध्ये आहे, इथं लक्षात ठेवायचं हे एक. याच्यामध्ये काय सांगितलं, अंतर, दोन अंतर आहेत, एक चारशे मीटर लांब असं अंतर आहे. ओके, आणि चारशे मीटर लांब असा पूल आहे, दोघांचं मिळून किती होते आठशे. इथे लिहून टाकायचं अंतर, त्याने आठशे सांगितले, आठशे लिहून टाकायचे. ओके, आता काय करायचं मित्र हो, आता किती किलोमीटर वेगाने आहे चाळीस, चाळीस लिहून टाकायचे. आपलं सूत्र घ्यायचं अठराशे पाच, आपण आताच घेतले होते, अठराशे पाच घ्यायचे. आता काटाकाटी करायची, आधी शून्य शून्यला कमी करायची, हे शून्य कटला बाबा, हे शून्य कटला, कारण काटाकाटी चांगले सोपे होते आपले. आता ह्या ठिकाणी काय करायचं, हे तुम्हाला चार दिसतो, हे चारला कट, चार एक चार, चार दोन आठ, वरती किती उरतात आहे वीस आहे. आता पाचने भागायचं, पाच एक पाच, पाच चौक किती वीस, म्हणजे अठरा आणि चार करायचं, अठरा चौक बहात्तर. ओके, येणार उत्तर काय अठरा चौक बहात्तर, म्हणजे बहात्तर सेकंद या ठिकाणी त्या गाडीला लागतात. ओके, अशा पद्धतीने ओलांडण्यासाठी बहात्तर सेकंद, पर्याय क्रमांक दोन या प्रश्नांचं योग्य. प्रोसेस खूप मोठे आहेत, आपण जर शिकवले पण शॉर्टकट पद्धतीने काय नाही, याचे काही क्लू असतात तर ते माहीत राहणं महत्त्वाचं असते. बघा पाच लिटर पाण्याच्या द्रावणात, एक पाच लिटरचं द्रावण आहे, त्या द्रावणामध्ये चाळीस टक्के मिठाचे प्रमाण आहे. आता किती टाकलं मीठ हे माहीत नाही, पण चाळीस टक्के मिठाचे प्रमाण आहे, म्हणजे साठ टक्के काय पाणी असू शकते. ओके, नवीन पाण्याचं मिश्रण आहे. त्यात नवीन तीन लिटर पाणी मिळवल्यास, आता तीन लिटर पाणी मिळवल्यास नवीन द्रावणातील मिठाचे प्रमाण किती? आता मिठाचे प्रमाण किती सांगितले त्याने. ओके, याच्यामध्ये काहीच नाही, सहज सोपं असते. तर पहा, पहिल्या सोडला काय सांगितले ते, पाच लिटर पाण्यामध्ये चाळीस टक्के द्रावण. हे पाच घ्यायचा, शॉर्टकट सांगतो, कोणत्याही प्रश्नामध्ये असा चाळीस टक्के मीठ आहे, चाळीस टक्के आहे ना, आलं लक्षामध्ये. नवीन काय केले त्याने, या ठिकाणचे तीन, या ठिकाणचे पाच, दोघांची कशी बेरीज झाले किती, आठ. ओके, आठ झाले मित्र हो. मग इथं करायचं काटाकाटी करायची. आता इथंशी आठ एक आठ, आठा पंचे चाळीस. मग कोण कोण उरलं इथंशी, इथं पाच आहे, इथं पाच आहे, म्हणजे पाच गुणाकारामध्ये पाच व्हायले किती, पंचवीस. बाकी किती आले पंचवीस टक्केच. ओके, पर्याय क्रमांक या ठिकाणी तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पंचवीस टक्के मिठाचे प्रमाण त्याच्यामध्ये नवीन द्रावणाचे प्रमाण काय असेल. ओके, असं त्यांचा अर्थ होतो. नेक्स्ट बघा, आता हे काळ काम वेगामधले आहे आणि मज काही पहा, चार मजूर सहा तास दहा दिवसात. इथं कामगार आहे तर तास आहे तर दिवस आहे तर. ओके, आधी हे लक्षात घ्या, चार मजूर आहेत सहा तास लागतात ते बारा दिवस. चार मजूर सहा तासामध्ये बारा दिवसात काम पूर्ण करतात, तर दोन मजूर या ठिकाणी आठ तासामध्ये किती दिवस लागतील? आपण ते एक्स दिवस मानू. काय मानू? एक्स दिवस मानू. मग काटाकाटी करायची, सहज सोपं असते. बे एक बे, बे दोन्ही चार. ओके, बे एक बे, बे चौक आठ, इथे चार एक चार, चार न भागता येत नाही, दोन न भागवता. समोर लिहितो काय काय बाकी आहे ते. ओके, याच्या अर्धे तीन, आता राहिले किती तीस. ओके, खाली किती दोन, इथले दोन बरं काय दोन. मग बे एक बे, बे एक बे, बे पंचे दहा, म्हणजे पंधरा दिवसामध्ये काय होते यांचं काम पूर्ण होते. काटाकाटी व्यवस्थित करा, काटाकाटीचा स्पेशल आपला एक व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता काटाकाटी कशी करावी. ओके, नेक्स्ट पहा, एक नर्सरी आहे, त्या नर्सरीमध्ये की नाही पाचशे रोपटे आहेत, त्यापैकी सत्तेचाळीस टक्के गुलाबाचे व अडतीस टक्के अबोलीचे आहेत व बाकीचे शेवंतीचे आहेत. तर त्या नर्सरीमध्ये एकूण शेवंतीचे रोपटे किती आहेत, शेवंतीचे झाडे किती आहेत, असं त्यांनी प्रश्न केला आहे. लक्षात घ्यायचं की गुलाबाचे आणि अबोलीचे किती आहेत, सत्तेचाळीस टक्के आणि अडतीस टक्के, सत्तेचाळीस टक्के अडतीस टक्के, दोघांची बेरीज केली तर किती वाले, पंच्याऐंशी टक्के वाली. ओके, हे दोन. मग बाकी किती टक्के उरतात ते? बाकी उरतात पंधरा टक्के, हे की नाही, समजलं का? बाकी उरतात किती, पंधरा टक्के. म्हणजे आपल्याला काढायचं काय, शेवंतीचं काढायचं आहे, बरोबर. आता सत्तेचाळीस टक्के गुलाबाचे आहेत, अडतीस टक्के अबोलीचे आहेत, बरोबर आहे. तर आता सत्तेचाळीस आणि अडतीस दोघांची बेरीज केली तर पंच्याऐंशी टक्के गुलाबाचे आणि अबोलीचे व्हाले, म्हणजे पंधरा टक्के कशाचे आहेत, पंधरा टक्के शेवंतीचे आहेत. मग पुढे काय म्हणते, त्या नर्सरीमध्ये एकूण रोपटे किती आहेत, पाचशे रोपटे आहेत. मग सहज सोपा आहे काटाकाटी करायचं, पाचशे गुणिले पंधरा टक्के, पंधरा टक्के म्हणजे लगेच काय घ्यायचं, खाली शंभर घ्यायचं. मग काय करायची काटाकाटी, हा शून्य कटला, हा शून्य कटला, हे दोन शून्य कटले, पंधरा पाचशे पंच्याहत्तर. सहज उत्तर, पाहता क्षणी उत्तर पंच्याहत्तर त्या ठिकाणी शेवंतीचे रोपटे आहेत. पर्याय क्रमांक दोन या प्रश्नांचं योग्य उत्तर आहे मित्रो. नंतरचा प्रश्न, हा तर शेवटचा प्रश्न पाहूया. याच्यानंतरचे प्रश्न पाहण्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करून घ्यावं लागते. ओके, दहा वस्तूची खरेदी किंमत ही आठ वस्तूच्या विक्री किमती एवढी आहे, तर त्या व्यवहारात शेकडा किती टक्के नफा झाला? हे नवेचं सूत्र असं आहे, प्रत्यक्ष नफा बरोबर फरक गुणले शंभर आणि विक्री किंमत. सहज सोपं आहे. प्रत्यक्ष नफा किती आहे ते पाहायचा, दोघातला फरक किती आहे ते पाहायचा. दोघांमधला फरक बा दोन रुपये आहे. ओके, इथं शंभर रुपये, शंभर या ठिकाणी मानू, शंभर घ्यावं लागते. आता इथंशी दोघातील दोघातील फरक किती आहे, म्हणजे सॉरी विक्री किंमत किती आहे, आठ आहे विक्री किंमत. ओके, इथं सूत्र लिहिलं नाही, सूत्र या ठिकाणी येते प्रत्यक्ष, इथं मावत नाही, प्रत्यक्ष नफा बरोबर फरक गुणिले शंभर आणि तशी खरेदी किंमत विक्री किंमत किती येते, ही विक्रीची किंमत या ठिकाणी लिहितो, विक्री किंमत. असं एक सूत्र आहे या स्ट्रक्चरमध्ये त्यांचं, त्यानुसार त्या ठिकाणी सोडवायचं सोडवायचं असते. आता बे एक बे, बे चोक आठ, चार न बघायचं, चार एक चार, चार दोन्ही आठ, चार पंचवीस, म्हणजे पंचवीस टक्के नफा झाला. कुठे आहे पंचवीस टक्के, इथं आहे पर्याय क्रमांक एक आहे, पंचवीस टक्के नफा त्यांना झाला. ओके, तुम्हाला आवडले असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, विसरू नका. ठीक आहे, धन्यवाद.